वैद्यकीय क्षेत्र असो किंवा सामाजिक क्षेत्र असो, यात गरीब व गरजू लोकांना मोफत वैद्यकीय सेवा तसेच सामाजिक कार्यात खूप मोठे योगदान देणारे समाज म्हणजे जैन समाज आहे, असे उद्गार छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाचे डीन डॉक्टर संजीव ठाकूर यांनी काढले. ते भारतीय जैन संघटना, जैन सोशल ग्रुप सोलापूर सेंट्रल व युगंधर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच स्वर्गीय मातोश्री जेटी देवी छाजेड, पिताश्री मोहनलाल छाजेड यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मोफत 2 दिवसीय प्लास्टिक सर्जरी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्या कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी BJS राज्याध्यक्ष केतनभाई शहा तर अमेरिकास्थित डॉक्टर राज लल्ला यांची धर्मपत्नी ललिता लल्ला यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी युगंधर हॉस्पिटलचे doctor Vilas Harpale, doctor Abhijit Vadgaonkar, doctor Amit Basanwar, Jain social ग्रुपचे संजयभाई शहा, गौतम संचेती, अशोक छाजेड, भारतीय जैन संघटनेचे श्याम पाटील, अभिनंदन विभूते, प्रवीण बलदोटा, रवींद्र गांधी, गौतम संचेती यांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्वर्गीय डॉक्टर शरद दीक्षित यांच्या स्मरणार्थ मातोश्री जेटीदेवी छाजेड व पिताश्री मोहनलाल छाजेड यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक केतनभाई शहा यांनी केले. या शिबिरासाठी छाजेड परिवाराने सहकार्य केले. कार्यक्रमाची सुरुवात नमोकार महामंत्राने करण्यात आले. उपस्थित मान्यवरांचे सत्कार बुके व भेटवस्तू देऊन करण्यात आले.
जे अप्रोच मी जो बघितला आहे की 2 to 3% of the community आज जैन आहे आपल्या देशामध्ये, पण ते 98% जी लोकसेवा त्यांच्या ह्याच्यातून करतात, जेणेकरून त्यांच्या हृदयामध्ये किंवा आत्म्यामध्ये किंवा काय असेल ते आपल्या लोकांबद्दल किंवा आपल्या राष्ट्राबद्दल जे प्रेम दिसतं.